नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणासाठी काढली होती. अर्ज करा आणि लाभ मिळवा या तत्वांवर लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनामध्ये बोगस लाभार्थ्यांची घुसखोरीची वाढत असल्याने राज्यातील फडणवीस सरकार ॲक्शन मोडवर आले आहे. महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. आतापर्यंत राज्यातील 10 लाखपेक्षा जास्त महिलांना योजनेचा लाभ मिळत आहे. याच योजनेच्या नावावर महायुती सरकारने निवडणूक जिंकली असून पूर्ण बहुमतांची सरकार स्थापन केली आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आलेल्या अर्जांची छाननी सुरू आहे. अर्जाच्या छाननीमध्ये अनेक अर्ज चुकीचे आणि अपूर्ण असल्याचे समोर आले आहे. अनेक महिला या योजनेचा लाभ घेण्यास अपात्र आढळल्या आहेत. याशिवाय अनेक महिलांची चुकीची माहिती देऊन या योजनेसाठी अर्ज केले आहेत. अशा चौकशीमध्ये अपात्र आढळलेल्या महिलांना मिळालेले पैसे परत करावे लागू शकतात. लाभार्थी महिलांच्या कुटुंबातील सदस्य कोणत्याही सरकारी विभागात नियमित, कायमस्वरूपी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत असेल तर अपात्र ठरविले जाईल. भारत सरकार, बोर्ड, राज्य सरकारच्या कोणत्याही स्थानिक संस्थेत काम करत असेल किंवा त्यात निवृत्ती वेतन मिळत असल्यास त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या घरी किंवा कुटुंबात चारचाकी वाहन आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र चारचाकी वाहनामधून शेती अवजारे आणि ट्रॅक्टरला वगळण्यात आले आहे. इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिला किंवा कुटुंबातील सदस्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांचे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2 ते 5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. लाभार्थी महिलांना शासनाच्या इतर कोणत्याही आर्थिक योजनेतून लाभ मिळत असेल तर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. कुटुंबातील कोणत्याही सदस्य जो विद्यमान किंवा माजी आमदार, खासदार किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्य यांच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त शेती जमीन एकत्रित आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.